तर मित्रांनो, आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आलेली आहे. तर आज शाळेचं रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख आहे. तर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन सुरू होईल किंवा नाही याची अपडेट येणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला जी अपडेट आहे ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि आत्ताची अपडेट म्हणजे आर टी ई मार्फत एक पी डी एफ उपलब्ध करून दिलेली आहे की ज्यामध्ये पालकांना जे प्रश्न पडतात त्याचे पूर्ण उत्तरं त्या पी डी एफमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. ती पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्या पी डी एफमध्ये सर्वच जे तुम्हाला प्रश्न पडतात त्याचे उत्तरं दिलेले आहे. का तर अशा प्रकारे ही पी डी एफ असणार आहे. यामध्ये तुम्हाला जे प्रश्न पडतात त्याचे उत्तर यामध्ये सर्व नमूद केलेले आहे. जसे की बघा, सहा नंबरचा पॉईंट, अर्ज भरताना कोणती कागदपत्रे अपलोड करावीत, यामध्ये सर्व उत्तर दिलेलं आहे. यामध्ये अशा प्रकारे बाकी प्रश्नांचे सुद्धा पूर्ण उत्तरं दिलेले आहे, तुम्ही त्यामध्ये बघू शकता. तर तुम्हाला कोणतीही अडचण असेल, कोणतेही प्रश्न पडले असेल तर या पी डी एफमध्ये सर्व प्रश्नांचे उत्तरं दिलेले आहे. ही पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करून तिथून ज्या पी डी एफ आहे ही बघू शकता. तर ज्या पालकांच्या मनात जेही प्रश्न असतील त्यांचे उत्तरं आता मिळालेले आहे. तर आर टी ईबद्दल जेही आता फॉर्म सुरू होणार आहे त्याबद्दलची अपडेट उद्यापर्यंत आपल्यापर्यंत येऊन जाणार. तर ती अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.